शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील, शरद मैन. पुसद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक यांचे अतोनात नुकसान झाले. अशा असंख्य संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी शेतमजुरांना मुख्यमंत्री यांनी भरीव सहकार्य करण्याची गरज असून यासाठी आपण लढा सुरूच ठेवू असा निर्धार पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैन यांनी बोलून दाखविला. आज शरद मैन यांच्या नेतृत्वात तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, महिला, पुरुष, गावकरी, व्यापारी यांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवून उपाययोजना करण्याची मागणी केली. याप्रसंगी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नेते विकास जामकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे, ओमप्रकाश शिंदे, शरद भगत, प्रभावती कांबळे यांनी संकटाच्या घडीला पूरग्रस्तांसाठी धावून आल्याबद्दल शरद मैन यांचे अभिनंदन व आभार मानले. त्यानंतर हजारो शेतकरी, शेतमजूर, पूरग्रस्त नागरिक, व्यापारी यांच्याकडून उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत समोर येत निवेदन स्वीकारले. सदर निवेदनातील पूरग्रस्तांच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश द्यावे, जेणेकरून खचलेल्या बळीराजाला धीर मिळून जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा मिळेल. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांनी सदर निवेदन पूरग्रस्तांच्या नुकसान भरपाईसाठी परिपूर्ण असून सदर निवेदन तात्काळ मुख्यमंत्री यांना पाठविणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी अजय पुरोहित यांनी सुद्धा सर्वांचे आभार मानले. निवेदन देताना शरद मैन, डॉक्टर मोहम्मद नदीम, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, सुधीर देशमुख, विकास जामकर, मोहन विश्वकर्मा, सय्यद इश्तियाक, पांडुरंग व्यवहारे, मारुती भस्मे, पुसद चेंबरचे अध्यक्ष सूरज डुबेवार, सुभाष बोडखे, नारायण क्षीरसागर, दीपक हरिमकर, परमेश्वर जयस्वाल, साहेबराव ठेंगे, ज्ञानेश्वर धाडे, ॲडव्होकेट बालाजी कपटे, पंडितराव देशमुख, अशोक राऊत, अभय गडम, के जी चव्हाण, U N Wankhede, Sanjay Londhe, Vasram Chavan, advocate Bharat Jadhav, Uday Gandhewar, Santosh Ambore, Lalit Chavan, Yashwant Chaudhari आदी व विविध गावातील सरपंच, पोलीस पाटील, पूरग्रस्त नागरिक, शरद मैन मित्रमंडळचे सदस्य हजर होते. यावेळी शरद मैन यांनी आज दिलेल्या मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचेलच. त्यानंतर देखील आमदार भावना गवळी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांची वेळ घेऊन पूरग्रस्त भागातील प्रतिनिधीसोबत घेऊन मुंबईला त्यांची भेट घेऊन आजच्या निवेदनातील मागण्या पूर्ण करण्यासाठी जोर लावणार असा शब्द यावेळी शरद मैन यांनी दिला.
मुख्यमंत्री साहेबांकडे आपल्याला द्यायच्या आहे. त्या मागण्यांचं वाचन करतो मी, बाकी मॅटर वाचत नाही. आपली पहिली मागणी आहे, ज्या ज्या गावातील
एक मिनिट थांबा, बोलू नका.
ज्या ज्या पूरग्रस्त गावातील नदी नाले ओढे हे आपला मार्ग बदलून किंवा बांध फोडून त्यांचे पाणी शेतात गावात शिरल्याने नुकसान झाले, त्या सर्व नदी नाले ओढे यांचे युद्ध पातळीवर खोलीकरण सरळीकरण करून तिथे पूर प्रतिबंधक भिंती बांधून देण्यात याव्या. दोन, पुराच्या प्रवाहात उपजाऊ शेती देखील वाहून गेल्याने तिला विशेष पॅकेज अंतर्गत वहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. या पुराच्या पाण्यात ज्यांची घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित मदत म्हणून अनुदान देऊन घर बांधून देण्यात यावे. पुरामुळे शहरी व ग्रामीण भागात ज्यांचे दुकान व्यवसायाचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. पुराच्या पाण्यात तालुक्यातील हजारो हेक्टर शेतीचे आणि त्यातील पिकांचे नुकसान झाले, या संपूर्ण नुकसानीची पूर्ण भरपाई त्वरित देण्यात यावी. या पुरामुळे शेतातील पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा सरसकट विमा देण्यात यावा. पूरग्रस्त भागातील सर्व विद्युत खांब वाहून गेल्याने त्या सर्व गावांना त्वरित विद्युत पुरवठा सुरळीत करून देण्यात यावा. पूरग्रस्त गावांना जाणारे रस्ते पूल वाहून गेल्यामुळे त्वरित जाण्या येण्यासाठी मार्ग बनवून देण्यात यावे. ज्या पूरग्रस्तांची जनावरे या पुरात दगावली, वाहून गेली त्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. आवश्यकता भासल्यास त्यांना जनावरे विकत घेण्यासाठी त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या पुराच्या पाण्यात पुसद तालुक्यातील कोपरा या गावातील चोवीस वर्षीय युवक समाधान संतोष पाईकराव यांचे घरी वाहून गेले घर वाहून गेल्याने त्याने नैराश्यपोटी आत्महत्या केली. त्यामुळे शासनाकडून त्याच्या कुटुंबाला शक्य ती सर्व मदत करण्यात यावी. अनेक शेतातील सिंचनाच्या विहिरी व गावाला पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पुरामुळे पडल्या आहेत, त्यांना विहिरी दुरुस्तीसाठी मदत देण्यात यावी. अशा प्रकारे वर नमूद पूरग्रस्ताच्या सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश देण्यात देण्यात यावे.
घेतला, दोन दिवसात पूर्ण होऊन राहिला. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं ग्रामपंचायतला यादी प्रसिद्ध करा, सगळ्यांनी पाहून घ्या, कुणाचं काही तुटलं असेल, चुकून राहिलं असेल ते तलाट्यांना लक्षात आणून द्या. म्हणजे एखाद दोन दिवसात ते पुन्हा यादी दुरुस्त करून आमच्याकडे पाठवतील, आम्ही लगेच शासनाकडे पाठवतो. बाकी घरांचं जे आहे ते घरांचे पंचनामे करून मदत वाटप पाठवलेलं आहे. काही घरांचं व्हॅल्युएशन्स इंजिनियर लोक करून राहिले, ज्यांचं पुनर्बांधणी अनुदान द्यावं लागतं त्याचं व्हॅल्युएशन सुरू आहे. ते व्हॅल्युएशन झाल्याबरोबर शासनाकडनं फंड आला तर तेही डिस्ट्रीब्युशन होतं आहे.